बातमी आहे महायुतीच्या गोटातून. काँग्रेसला मत म्हणजे माफियाला मत असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. काँग्रेसवर त्यांनी घणाघात केलाय. चंद्रपूर येथे सभा पार पडली, या सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. तर सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर घणाघात केलाय. काँग्रेसला मत म्हणजे माफियाला मत असं म्हणत काँग्रेसवर सुधीर मुनगंटीवार यांनी घणाघात केलाय, टीका केली आहे.
अरे या देशातला कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता असू द्या, कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, आपल्या सर्वांना माहिती आहे काँग्रेसवाल्यांची ही नार्को टेस्ट केली तर तोही म्हणतो प्रधानमंत्री तो मोदी ही होंगे, अब की बार 400 पार, हे काँग्रेसवाले ही म्हणताय.
तर सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका केलेली आहे. काँग्रेसला मत म्हणजे माफियाला मत असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. काँग्रेसच्या माफियागिरीवर त्यांनी टीका केली आहे. मुनगंटीवार यांनी या सभेतून काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल सुद्धा केलाय.
आपल्याला प्रश्न विचारण्यासाठी आलो आहे की काँग्रेसला मत म्हणजे विनाशाला मत आहे, काँग्रेसला मत म्हणजे माफिया राजला मत आहे, काँग्रेसला मत म्हणजे गुंडागर्दीला मत आहे, काँग्रेसला मत म्हणजे आपल्या पायावर धोंडा मारणं आहे.